आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदाबाज साफ सुद्धा काँग्रेस पक्षाचा शक्ती सामाजिक संघटन च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अटल भाऊ चाट साहेब महाविकास आघाडीला राज्यामध्ये घड भविष्य मिळालं त्यातल्या त्यात जालना मतदारसंघातून कल्याण साहेब जे झाले काय सांगाल त्याबद्दल मी सुरुवातीपासून हेच बोलत आलेलं आहे की इंडिया आघाडी जी भारतामध्ये जी इंडिया आघाडी बनलेली आहे व ज्या महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी बनलेली आहे त्या भारतीय जनता पार्टी पार्टीने भार भारतामधली जी जनता भारता आहे यांना जुमला करून जी सरकार आणली होती हे पाच वर्ष ठीक आहे दहा वर्ष ठीक आहे पण त्या गोष्टीचा बदला आज जनताने त्यांच्याकडून घेतलेला आहे तुम्ही बघितला असाल इंडिया आघाडीची घवघवीत यश या इंडिया भारतामध्ये मिळालेला आहे त्याप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला बी घवघित यश मिळालेलं आहे व आपण या ज्या ठिकाणी बोलतो आहे या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा सा विजय झालेला आहे पण या विजयामागे सर्वात महत्त्वाचे आमचे सर्व मंडळांची आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे तसे जिल्हाध्यक्षप्रधी म्हणून असतील व विनशे ते घंटेचे भरपूर पदाधिकारी तसेच आमचे केसरभाई असतील तसेच माझे सर्व मित्रपरिवार आहे अंबिका नगरमधला वाड्यातला असेल बाहेरचा असेल प्रत्येकाची जी मेहनत जी त्यांनी जी या मतदान सुरू झाल्यापासून तर आजपर्यंत जी कडक मेहनत केली त्याचं फळ हे आज आम्हाला मिळालेलं आहे आणि नक्की सांगतो तुम्हाला येणाऱ्या या पुढच्या याच्यामध्ये जे जे राहुल गांधी साहेबांनी जे

या साहेबांचा किती वाट आहे आपल्याला माहितीच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेसपासून निवडणूक लागली होती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवारासाठी माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी तुमच्या माहिती असतं प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन अठरा ते वीस वीस तास प्रचार प्रवास करून त्यांनी प्रचार केलेला आहे आणि जो मतदान बहुजन समाजाचा व बौद्ध समाजाचा व इतर आज अनेक समाजाचा जो मतदान जो इतर सर्व बाकीच्याकडे डायव्हर्ट व्हायचा हो ते पूर्ण महाविकास आघाडीच्या परड्यामध्ये पाडण्याचं काम हांडोर साहेबांनी केलेलं आणि या हांडोर साहेबाचं यश शंभर टक्के आज पूर्ण झालेलं n hey. 쪽띠 hey. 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 संघटना yes, आता या यशाचा परिणाम आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मध्ये नक्की पडेल शंभर टक्के आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जे विधानसभेच्या दृष्टिकोनाने म्हणा मेहनत केली असेल ज्या प्रत्येक वार्डामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी त्यांची मेहनत केली असेल याचा नक्की परिणाम सांगतो महाविकास आघाडीचे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी मी सांगतो दोनशेच्या वरच तुम्हाला शीट दिसतील आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे नाना फोटो साहेब तुम्हाला मुख्यमंत्री दिसतील तुम्ही भीम आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार मी हेच आवाहन करेन की आज आपला जो जल्लोष आहे हा आपला जल्लोष नियमापणे आपल्या लिमिटेडमध्ये करावा व झाल्यानंतर सर्वांनी आपल्या शांतीपणाने सर्वांनी घरी जावं हो। व आपला हा जल्लोष म्हणजे सर्व जनतेचा जल्लोष आहे ज जनता ज्याच्यामध्ये खुश असतील त्याच्यामध्ये सर्वांनी आपण कार्यकर्त्यांनी खुश राहावं हाच माझं आव्हान राहील धन्यवाद